अनुसूचित जमातीचे प्रश्न लवकरच निकाली काढणार. अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम यांची रात्री उशिरा नांदेड येथे शिष्टमंडळाची भेट घेऊन चर्चा केली आहे. जिल्हा माहिती कार्यालय नांदेड यांची माहिती. याबाबत सविस्तर वृत्त असे की, अनुसूचित जाती जमातीचे आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम यांनी नांदेड येथे शुक्रवारी रात्री उशिरा 11:30 ते 12 वाजताच्या दरम्यान शासकीय विश्रामगृहात शिष्टमंडळाची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली आहे. अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे युवा जिल्हाध्यक्ष संतोष तायवाडे व त्यांचे सहकारी यांच्या शिष्टमंडळाची भेट घेतली व त्यांच्या समस्या समक्ष जाणून घेतल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने अनुसूचित जमातीच्या सरळ सेवेतील रखडलेली 12,500 पदांची आदिवासी बांधवांची भरती तत्काळ सुरू करावी, हा महत्त्वाचा प्रश्न शिष्टमंडळाने त्यांच्यापुढे मांडला आहे. या प्रश्नावर लवकरच मुंबईच्या अनुसूचित जाती जमातीच्या आयोगाच्या कार्यालयात आदिवासी विभागाचे सचिव, आयुक्त, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे प्रतिनिधी यांच्यासोबत संयुक्त बैठक घेण्यात येणार असल्याची माहिती आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम यांनी सांगितले आहे. तसेच TRTIचा आढावा काढला आहे, त्यांचीसुद्धा बैठक घेण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले आहे. आदिवासी बांधवांना योग्य न्याय मिळेल यासाठी आयोगाच्या वतीने प्रामाणिक प्रयत्न करण्यात येणार असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली आहे. तसेच नांदेड शहर व जिल्ह्यात आदिवासी बांधवांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, परंतु या ठिकाणी क्रांतीनायक बिरसा मुंडा यांचा पुतळा उभारण्याबाबत लवकरच जिल्हाधिकारी नांदेड यांच्यासोबत बैठक घेण्यात येईल. या बैठकीत नांदेड शहर व जिल्ह्यात मोक्याच्या ठिकाणी क्रांतीनायक बिरसा मुंडा यांचा पुतळा उभारण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्याबाबत त्यांना निर्देश देण्यात येतील, असे त्यांनी यावेळी स्पष्ट केले आहे. अशी माहिती आज शनिवारी सकाळी 11:45 वाजताच्या दरम्यान जिल्हा माहिती कार्यालय नांदेड यांच्याकडून प्राप्त झाली आहे.
आज अनुसूचित जाती जमाती आयोगाचा उपाध्यक्ष या नात्याने नांदेडच्या दौऱ्यावर आलेलो असताना अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे युवा जिल्हाध्यक्ष श्री संतोष तायवाडेजी व त्यांचे सर्व सहकारी मित्र या शिष्टमंडळाने माझ्यासोबत भेट घेतली. त्यांच्या ज्या काही समस्या होत्या त्या त्यांनी माझ्यासमक्ष मांडलेल्या आहेत. जसं सरळ सेवेतील रखडलेली 12,500 पदांची आदिवासी बांधवांची विशेष भरती तत्काळ सुरू करावी, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न त्यांनी माझ्यासमक्ष मांडला. लवकरच मुंबईच्या अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या कार्यालयामध्ये आदिवासी विकास विभागाचे सचिव असतील, आदिवासी विकास विभागाचे आयुक्त असतील आणि अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे प्रतिनिधी असतील, या सगळ्यांची एक संयुक्त बैठक मी या विषयाच्या संदर्भाने बोलावणार आहे. मी आता TRTIचा आढावा देखील काढलेला आहे आणि त्याची देखील बैठक करू आणि निश्चितपणानं या सगळ्या माझ्या आदिवासी बांधवांना कोणत्या योग्य पद्धतीने न्याय मिळेल यासाठी अनुसूचित जाती जमाती आयोग म्हणून निश्चितपणानं आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. त्याचप्रमाणे यांनी जी एक मागणी मला या ठिकाणी केलेली आहे की नांदेड शहर आणि जिल्ह्यामध्ये आदिवासी बांधवांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे, परंतु या ठिकाणी क्रांतीनायक बिरसा मुंडाजींचा कोणताही पुतळा देखील या ठिकाणी नाही आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांना बैठक करेन आणि त्यातून त्यांना सांगेन की कोणत्याही परिस्थितीत नांदेड जिल्ह्याच्या परिसरामध्ये शहरामध्ये मोक्याच्या जागेवरती क्रांतीनायक बिरसा मुंडा पुतळ्यासाठी जागा मिळाली पाहिजे, अशा पद्धतीचं देखील बैठक आणि त्या पद्धतीची निर्देश निश्चितपणानं येत्या भविष्यात मी संयुक्त बैठकीमध्ये जारी करेन.